जेव्हा सोनं 70 हजारावर होतं तेव्हा पण लय महाग वाटत होतं, म्हणून नाही घेतलं. आणि मग रेट वाढत वाढत गेले आणि पोहोचले 80 हजाराच्या वर. मग चर्चा झाली आता उतरेल, पण लग्न सराई आली आणि सोन्याचा भाव गेला 90 हजाराच्या पलीकडे. आता 11 एप्रिलला 24 कॅरेट सोन्याचा भाव होता प्रति ग्रॅम 9540, म्हणजेच एका तोळ्याचे 95,400. तर 22 कॅरेट सोन्याचा भाव होता प्रति ग्रॅम 8745 रुपये. तर एक तोळा म्हणजेच एक तोळा सोन्याचा भाव 95 हजारावर गेलेला आहे. हा आजपर्यंतचा सोन्याचा सर्वात हायेस्ट रेट आहे. तर 2 दिवसापूर्वी घसरण झाल्याची बातमी आली आणि आता सोन्याच्या दरानं प्रचंड मोठा उच्चांक गाठलाय. त्यामुळे पुन्हा एकदा सोनं घ्यायचं की थांबायचं असा प्रश्न पडलाय. हा प्रश्न डीप कशामुळे झाला तर चर्चेत आले होते दोन दावे. आता बाकी ठिकाणी यांना काय कळतंय असं म्हणून आपण विषय सोडून देत असतो, पण तरी जेव्हा सोन्याच्या किमतीबद्दल दावे केले जातात तेव्हा आपण सिरियसली ऐकतोच ना. त्यात सध्या चर्चेत असलेले हे दोन्ही दावे सिरियसली ऐकण्यासारखे आहेत. एक दावा आहे सोन्याची किंमत 55 हजारावर येणार असा, आणि दुसरा दावा आहे सोन्याची किंमत 2 लाखाच्या वर जाणार असा. हे दावे नेमके कशाच्या आधारावर केले जातात? सोन्याची किंमत कमी होणार की वाढणार? सोन्याच्या किमतीची सगळी स्टोरी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा माझा अवतार बघून तुम्हाला समजलंच असेल की थोडीफार तब्येत खराब आहे, थोडीफार थकवा आलेला आहे, पण ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणूनच लगेचच व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर माझ्या या थोबाडाकडे दुर्लक्ष करून तुम्ही फक्त देणाऱ्या माहितीकडे लक्ष द्यावे. आणि हो, एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवते तर तुमच्या बहिणीला नक्की सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात आधी सांगते की सोन्याची किंमत वाढते तर कशामुळे? तर पहिलं कारण आहे अमेरिकेतील चलनवाढ. मार्च 2022 ते जुलै 2023 या काळात चलनवाढ आणि महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी अमेरिकेच्या सेंट्रल बँकेने सतत व्याज दरामध्ये वाढ केली. आता कधी ना कधी व्याज दर कमी होईलच या कॉन्फिडन्समध्ये इन्व्हेस्टर्सने सोन्यातील गुंतवणूक वाढवत नेली. आता जेव्हा व्याजाचा दर जास्त असतो तेव्हा सोन्यातली गुंतवणूक आकर्षक नसते, पण व्याज दर कमी झाला की डॉलरची तुलना बघून सोन्यामधली गुंतवणूक बनते फेवरेट. त्यामुळेच अमेरिकेच्या सेंट्रल बँकेने रेट कट केले आणि सोन्याच्या किमती वाढत गेला. दुसरा विषय म्हणजे जगभरातील सेंट्रल बँकांनी सोन्यामधली investment वाढवत नेली आहे. मागच्या 3 वर्षामध्ये जगभरातील सेंट्रल बँकांनी प्रत्येक वर्षी एकत्रितपणे 1000 टनापेक्षा जास्त सोनं खरेदी केलंय. डिमांड जास्त आहे, जास्त सोनं खरेदी केलं जातंय, डिमांड जास्त आहे आणि भाव सुद्धा. त्यामध्ये सेंट्रल बँक हे सोनं फिजिकल फॉर्म मध्ये आपापल्या देशात घेऊन जायला लागले आहेत. भारताने सुद्धा मे 2024 मध्ये 100 टन आणि ऑक्टोबर मध्ये 102 टन सोनं युके मधून भारतात हलवलंय. याचंच प्रेशर वाढल्यामुळे बँक ऑफ इंग्लंडने सोनं फिजिकल फॉर्म मध्ये ट्रान्सफर करायला इच्छुक असलेल्या देशांना वेटिंगवर ठेवलंय. आता किमती नेमक्या किती वाढल्या त्याचा अंदाज घेऊ. तर पुढे सरकूया. या 3 महिन्यांमध्ये सोनं 78 हजारावरून 95 हजारापर्यंत गेले. 3 महिन्यामध्ये 21% पेक्षा जास्त वाढले. ऑगस्ट पासून 34% वाढले, तर फेब्रुवारीमध्ये 2024 पासून सोनं 46% पर्यंत वाढलेलं आहे. सगळा इतिहास सांगून झालाय. तर आता 55,000 की 2 लाख सोन्याचा भाव 55,000 होणार की 2 लाख? आपलं फ्युचर सिक्युअर करायला आपण गुंतवणूक तर करतोच. सोनं हा गुंतवणुकीचा सर्वात चांगला पर्याय समजला जातो. पण सध्या सोन्यात पैसे गुंतवायचे की नाही हा प्रश्न चर्चेत आहे. पण गुंतवणुकीचा एक मार्ग असा आहे जो फक्त पर्याय नाही तर आपली गरज आहे. हा मार्ग म्हणजेच टर्म इन्शुरन्स. कसं आहे, आपल्यातलं काही काही झालं तरी आपल्यानंतर फॅमिलीचा काय हा प्रश्न आपल्या डोक्यात नेहमीच असतो आणि हा प्रश्न प्रत्येकाच्या डोक्यात घोळत असतो. तर सोन्यातली लॉंग टर्म investment सुद्धा आता करता येत नाही. अशा वेळी आर्थिक संकट टाळायचं असेल तर टर्म इन्शुरन्स गरजेचा ठरतो. 2 कोटी रुपयापासून 20 कोटी रुपयापर्यंतचा टर्म इन्शुरन्स काढायचा म्हटलं तर प्रीमियम किती होतो? तर महिन्याला फक्त 600 ते 700 रुपये, हॉटेलच्या एका वेळच्या बिलापेक्षाही कमी. म्हणजेच इकडे तिकडे खर्च होणारे पैसे सुरक्षितपणे टर्म इन्शुरन्समध्ये गुंतवणूक आपल्यानंतरही आपण आपल्या कुटुंबाचा हा आर्थिक आधार बनवू शकतो. तर जगातल्या मोठ्या मायनिंग कंपन्या या सोन्याच्या बाबत अभ्यास करत आहेत, त्यामुळे त्यांचा अंदाज सिरियसली घेण्यासारखा आहे. मिल्स यांचा दावा आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये 38% घसरण होऊ शकते. म्हणजेच सोन्याचा रेट प्रति तोळा 55,000 इतका घसरू शकतो. आता दावा केला असला तरी प्रश्न असा आहे की कशाचा जोरावर केला? तर मिल्सचं म्हणणं आहे की सध्या जगात सोन्याचा सप्लाय आणि किमती वाढल्यामुळे खाणीतून जास्तीत जास्त सोनं काढलं जाते. 2024 मध्ये जगभरात 4794 मेट्रिक टन सोन्याचा पुरवठा झाला आहे. हे आतापर्यंतचा रेकॉर्डची लाईनच इथे थांबलेली नाही, कारण मागच्या वर्षात जगभरातील सोन्याचा साठा वाढून सध्या सोन्याच्या खाणी असलेले देश सोन्याचं उत्पादन वाढवत आहेत. जूनमध्ये सोनं फुल फॉर्ममध्ये रिसायकल होत आहे, त्यामुळे मार्केटमध्ये सोन्याच्या सप्लायला स्वल्पविरामच नाहीये. आता सोन्याचा सप्लाय वाढला की काय होतं तर किमतीवर परिणाम होतो. सप्लाय वाढत राहिला की किमती कमी होत जाणार. इतका सिंपल अर्थ मिल्स यांच्या दाव्यामागे आहे. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की सेंट्रल बँक्स आणि इन्व्हेस्टर्स मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करत असले तरी कधीपर्यंत करतील याची काही गॅरंटी नाहीये. वर्ल्ड गोल्ड कौन्सिलच्या सर्वेमध्ये सुद्धा सांगण्यात आले की 71% सेंट्रल बँक्स पुढच्या वर्षी आपल्या सोन्याच्या साठ्यामध्ये कपात करतील किंवा जेवढा साठा आहे तेवढाच बस म्हणतील. शक्यता आहे पण सगळं पुढच्या 5 वर्षात होईल असं त्यांचं म्हणणं आहे. हे विसरून चालणार नाही. पण त्यांचा अनुभव आणि त्यांनी मांडलेल्या शक्यता यावरून 55,000चा अंदाज चर्चेत आहेच. पण मिल्स यांनी केलेला दावा चर्चेत असतानाच तिकडे अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ लावण्याची चाल टाकली आणि सगळीकडे रेट वाढल्याची चर्चा झाली. त्यातूनच रॉयटर्सच्या एका रिपोर्टची आणि त्यात आलेल्या स्टेटमेंटची अशी चर्चा व्हायला लागली. स्टँडर्ड चार्टर्सच्या तज्ज्ञ यांच्या मते सध्याचं वातावरण जोखमीचं आहे, त्यामुळे सोन्याच्या किमती आणखी वाढू शकतात. यावर्षी दुसऱ्या क्वार्टरमध्ये म्हणजेच एप्रिल जून मध्ये सोन्याच्या किमती नव्या उच्चांकावर जाऊ शकतात. HSBC बँकेने 2025 आणि 2026 साठी सोन्याच्या सरासरी किमतीचा अंदाज 2025 साठी $315 आणि 2026 साठी $2915 प्रति अंश असा वर्तवलेला आहे. सध्या जगातील अनिश्चितता आणि आर्थिक परिस्थितीमुळे सोनं गुंतवणुकीसाठी सुरक्षित मानलं जात आहे आणि त्यामुळे त्यांच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. आता HSBC ने व्यक्त केलेला अंदाज हा 93,000च्या आसपास असला तरी वाढत जाणारे भाव, ट्रम्प आणि त्यांच्या निर्णयानंतर निर्माण झालेली परिस्थिती, त्यामुळे हा आकडा कदाचित 2 लाखावर जाऊ शकतो असा अंदाज वर्तवला जातो. थोडक्यात काय तर एका बाजूला अंदाज आहे की किमती पडतील आणि दुसऱ्या बाजूला अंदाज आहे की सोन्याची किंमत काय सुट्टी देत नसते. पण नेमकं काय होऊ शकतं, हे सोन्याचे भाव सध्या तरी चढेल राहू शकतात की उतरतील, याचं पहिलं कारण म्हणजे ट्रेड वॉर, ट्रम्प यांनी लादलेल्या टॅक्सेसमुळे आणि सोन्याच्या किमती वाढलेल्या आहेत. सोन्यामधली गुंतवणूक ही कायमची सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे येणाऱ्या काळामध्ये जागतिक व्यापार युद्ध सुरू होऊ शकतं. तसं झालं तर मार्केटमध्ये अनिश्चितता निर्माण होऊ शकते. त्यामुळे सोन्याचे भाव वाढणार की कमी होणार यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. तर इतिहास सध्याचं सगळं चित्र बघता येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेमध्ये महागाई मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्याच्याच प्रमाणामध्ये सोन्याची किंमत सुद्धा वाढेल. त्या ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफचा परिणाम म्हणून इतर देशांनी अमेरिकेवर टॅक्स लावले तर महागाईचा दर वाढणार, हा अंदाज घेऊन फायनान्शियली मार्केट अलर्टवर आहे आणि वाढती महागाई सोन्याच्या किमतीवर डाव खेळणार आहे. तिसरा विषय म्हणजे अमेरिकेमधल्या मंदीची भीती. ट्रम्प यांनी घेतलेल्या निर्णयामुळे अमेरिकेत त्यांच्या विरोधात आंदोलन झालं, जगभरातील शेअर मार्केट क्रॅश झालं. ट्रम्प यांच्या निर्णयाचा अमेरिकेला फटका बसणार हे आता नक्की झालंय. त्यामुळे अमेरिकेत मंदी येऊ शकते, मोठ्या प्रमाणात जॉब जाऊ शकते, बेरोजगारीमध्ये वाढ होऊ शकते आणि याचा परत परिणाम असा होईल की मार्केटमधील मागणी कमी होऊन मंदी वाढेल. ज्या ज्या वेळेस मंदीची चर्चा होते त्या त्या वेळेस सोन्याच्या किमती वाढलेल्या आहेत, हा इतिहास विसरून चालत नाही. आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे सोन्याचा सप्लाय आहे लिमिटेड, त्यामुळे सोनं हे वन साइड एसेट आहे. सध्या सोन्याच्या किमतीमध्ये अचानक जी वाढ झालेली आहे त्यामुळे त्याची डिमांड वाढलेली आहे, म्हणून शॉर्ट टर्म मध्ये सोन्याच्या प्राइजेस वाढू शकतात. सध्याच्या मार्केटची कंडिशन बघता 2025 संपायच्या आत सोन्याच्या किमती 1 लाख किंवा त्याच्या पलीकडेही जाऊ शकतात, म्हणूनच 2 लाखाचा आकडा चर्चेत आहे. आणि विषय राहिला तो 55 हजाराचा, तर मिल्स यांनी तो अंदाज सोन्याच्या किमतीमध्ये अचानक जी वाढ झालेली आहे त्यामुळे त्याची डिमांड वाढलेली आहे, म्हणून शॉर्ट टर्म मध्ये सोन्याच्या प्राइजेस वाढू शकतात. सध्याची मार्केटची कंडिशन बघता 2025 संपायच्या आतच सोन्याच्या किमती 1 लाख किंवा त्यापेक्षाही पलीकडे जाऊ शकतात, म्हणूनच 2 लाखाचा आकडा आहे चर्चेत. राहिला विषय 55 हजाराचा, तर मिल्स यांनी तो अंदाज पुढच्या 5 वर्षासाठी वर्तवलाय. जेव्हा सोन्याची डिमांड वाढेल पण सप्लाय थांबलेला नसेल तेव्हा अर्थात मार्केटमध्ये काय होणार, तर ट्रम्पनी घेतलेल्या नवीन निर्णयावर ठाम राहणार का आणि सप्लाय डिमांडचं गणित किती बदलणार यावर भरपूर गोष्टी अवलंबून आहे. सध्याच्या घडीला तरी चर्चा आहे 95 हजारावर थांबेल का 2 लाखावर जाईल, उतरलं तर किती उतरेल आणि 55 हजारावर खरंच येईल का? अशामध्ये कधी खरेदी करायचं सोनं हे त्या त्यावेळी ठरवायचं आहे आपल्याला. त्यामुळेच ह्या विषयावरचे सर्व व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकत असते. तर सोन्यामध्ये investment करायला तुम्हाला देखील आवडते का? सोन्याचा भाव कधी कमी होणार आणि कमी झाल्याच्या नंतर मी लगेचच व्हिडिओ टाकणार, म्हणूनच सांगत असते आल्यावर व्हिडिओवर आल्यावर लगेचच व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे मी जे चॅनलवर नवनवीन व्हिडिओ टाकत असते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. म्हणूनच सांगते की लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.